उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
खाजगीकरणाच्या विरोधात गेल्या महिनाभरापासून डोंबिवलीमधील के व्ही पेंढारकर कॉलेजसमोर शिक्षकांचे बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. मात्र अजूनपर्यंत सरकारला जाग येत नसल्याने झोपलेल्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जागं करण्याची निषेध रॅली काढण्यात आली, अशी प्रतिक्रिया पेंढारकर कॉलेजचे माजी विद्यार्थी व आंदोलनाचे संयोजक सोनू सुरवासे यांनी दिली आहे. आम्हाला अनुदानाची गरज नाही, आम्ही स्वबळावर कॉलेज चालवू इच्छितो, म्हणून अनुदान बंद करून कॉलेजचे खाजगीकरण करावे, अशी मागणी कॉलेज संस्थापक प्रभाकर देसाई यांनी सरकारकडे पाठपुरावा केला आहे. दरम्यान शाळा कॉलेजचे जर खाजगीकरण झाले तर शिक्षकांसह विद्यार्थी आणि पालक वर्गाचे अतोनात नुकसान होऊ शकते, म्हणून खाजगीकरण रद्द करण्याची मागणी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाट संघातील प्रोटॉन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संजय दाबोर्डे यांनी केली आहे. ही रॅली पेंढारकर कॉलेजपासून घरडा सर्कल, शेलार चौक ते फडके रोड मार्गे डोंबिवली स्टेशन, इंदिरा चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून समारोप करण्यात आली.
अनुदान शिक्षण संस्थेला आता अनुदान नको असं सांगणाऱ्या संचालक मंडळाच्या विरोधात आजचं हे आंदोलन. अनेक जण या शिक्षण संस्थेशी जुळलेले आहेत जुळलेले आहेत. त्या शिक्षण संस्थेने पुढे गेलेल्या, आता त्या शिक्षण संस्थेवर बसलेल्या प्रशासक मंडळाच्या विरोधात प्रभाकर देसाई याकरता हा
शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो जग नहीं है? अरे जीना है तो मरना सीखो, अरे जीना है तो मरना सीखो, अरे जीना है तो मरना सीखो. भ्रष्टाचार नहीं चल, भ्रष्टाचार बंद करो. अरे गरीबों को लूट नहीं चलेगा, भ्रष्टाचार बंद करो. शिक्षण आमच्या हक्काचं.
अनुदान शिक्षण संस्थेला आता अनुदान नको आहे असं सांगणाऱ्या संचालक मंडळाच्या विरोधात आजचं हे आंदोलन. अनेक जण या शिक्षण संस्थेशी जुळले.
पेंढारकर महाविद्यालयासमोरून निषेध रॅली केली, जनजागृती रॅली केली. तर रॅली डोंबिवली पेंढारकरपासून सुरू झाली, गाडा सर्कलपर्यंत आली. गाडा सर्कलवरून शेलार नाका, शेलार नाक्यावरून टिळक टिळकांचा पुतळा, तिथून फडके रोड आणि आज आपण इंदिरा चौकात इथे समाप्त करतोय ही रॅली. आणि ह्या रॅलीच्या मागचा एकच उद्देश असा होता की आपण गेल्या एक महिन्यापासून हे बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. आज आपण बघत असाल, शिक्षण विभागाला जाग आली नाही. हे जाग आणण्यासाठी जे झोपलेले शिक्षण प्रसार शिक्षण मंडळ आहे, शिक्षक शिक्षण संचालक झाले, उपसंचालक झाले, मुंबई विद्यापीठ झालं, धर्मदाय आयुक्त झालं, हे जे सगळे प्रशासन झोपलेलं आहे त्यांना जागा करण्यासाठी आपण ही निषेध रॅली केलेली आहे. आम्ही ही रॅली शांततेत केलेली आहे. जर हे शिक्षण विभागातील धर्मदाय आयुक्त, कुलगुरू हे जर जागे झाले नाही आणि प्रशासक जर नेमला नाही तर हे आंदोलन तिथपर्यंत, विद्यापीठापर्यंत, मंत्रालयापर्यंत आणि शिक्षक विभागा संचालकांच्या दालनापर्यंत हे पोहोचेल याची मी आपल्याला आज ग्वाही देतो.
सर, काय सांगाल आजच्या या रॅलीच्या संदर्भामध्ये काय बोलाल?
अ, मी डॉक्टर संजय धाबर्डे, अ, पेंढारकर कॉलेजला प्रोफेसर म्हणून काम करतो आहे. जवळजवळ दहा वर्ष झाले, दहा ते बारा वर्ष झाले, प्रभाकर देसाई जे हे संस्था चालक आहे यांनी अक्षरशः कॉलेजमध्ये धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे मीटिंगमध्ये असेल प्राध्यापकांच्या अशा धमक्याच्या धमक्या, कोर्टाच्या धमक्या, नाहीतर तुम्ही लवकरात लवकर व्ही आर एस घ्या, अशा त्यांनी धमकी धमक्या देत असतात. आणि शेवटीला त्यांनी कॉलेज प्रायव्हेट व्हावं यासाठी त्यांनी कोर्टामध्ये केस टाकली, सरकारला पत्र लिहिले की कॉलेज हे अनुदानित आहे पण आम्हाला प्रायव्हेट करून पाहिजे. तर प्रायव्हेट जर झालं कॉलेज तर कर्मचाऱ्यांचं फार मोठं नुकसान होणार आहे. उद्या कर्मचाऱ्यांना नोकरी लागणार नाही, प्रमोशन मिळणार नाही, इन्क्रीमेंट नाही मिळणार, डी ए सुद्धा मिळणार नाही, वेठ भिगारीसारखी परिस्थिती येणार आहे. आणि जे लोक पन्नास लोक परमनंट आहे त्यांना आज त्या कॉलेजमधून काढण्यासाठी एका खोलीमध्ये बंद करून ठेवलेलं आहे. आणि त्यामुळं सेव्ह पेंढा सेव्ह पेंढारकर कॉलेज एक कन्सेप्ट घेऊन आम्ही मैदानात उतरलो आहोत. जवळजवळ तीस वर्ष झाले की जवळजवळ तीस दिवस झालेत आम्ही उपोषणाला बसलो आहोत की हे कॉलेज प्रायव्हेट होऊ नये यासाठी सरकारकडे आम्ही बऱ्याच मागण्या केल्या, युनिव्हर्सिटीकडे बऱ्याच मागण्या केल्या.
आजच्या या रॅलीमध्ये आपल्या कोणकोणत्या संघटना यात सामील आहेत?
यामध्ये भारत मुक्ती मोर्चा भारत मुक्ती मोर्चा आणि प्रोटॉन यांनी जवळजवळ या अ, कॉलेजच्या विरोधामध्ये कॉलेज प्रायव्हेट होऊ नये यासाठी छत्तीस जिल्ह्यामध्ये अ, चार टप्प्यामध्ये आंदोलन छेडलं होतं. काल तिसऱ्या टप्प्यातलं आंदोलन होतं, पस्तीस जिल्ह्यात झालेलं आहे आणि काल कालच ठाणे या ठिकाणी होतं. पण आम्ही विचार केला की ठाणे या ठिकाणी आंदोलन न घेता, रॅली न घेता सेव्ह पेंढारकर कॉलेज याच्यामध्ये आम्ही इन्व्हॉल्ड होऊन हा मोठ्या प्रमाणावर विरोध करू, यासाठी आम्ही अ, इथे आलेलो. प्रोटॉन असेल, नफ असेल, अशा बऱ्याच साऱ्या संघटना, लालबावटा असेल, रिक्षाचालक संघ असेल, खूप साऱ्या संघटना याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे.
सामाजिक किंवा न्यायालयीन न्यायालयीन लढाई लढण्याची जर का तुम्हाला मदत लागली तर भारत मुक्ती मोर्चा, बहुजन मुक्ती पार्टी आणि बामसेफच्या माध्यमातून तुम्हाला सहकार्य करण्याचे मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
यावेळी बामसेफ प्रणित भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ, भारतीय विद्यार्थी मोर्चा तसेच बहुजन मुक्ती पार्टी आदी सामाजिक राजकीय संघटना यांनी सक्रिय सहभाग दर्शविला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.